छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली. यात दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला. मृतांमध्ये तीन महिला आणि दोन मुलांचाही समावेश आहे. पहाटे तीनच्या सुमाराला ही आग लागली होती. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. कृष्णा केंडे आपल्यासोबत आहे. कृष्णा, सध्या आगीचं स्वरूप काय आहे, कशामुळे ही आग लागल्याचं समजतंय, काय अधिकचे तपशील आहेत याबद्दल?
नाही, आग अ, विझवण्यात अग्निशामकाला पूर्ण यश आलंय. मात्र हेच अ, ते दुकान आहे अ, जे टेलरिंगचं दुकान होतं आणि अ, इथे आताचे हे दृश्य आपण पाहतोय की पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. हे तीन मजली खरं तर अ, इमारत आहे. दोन मजल्यावर वरच्या अ, ह्या इमारतीचे मालक आणि काही भाडेकरू या ठिकाणी राहत होते. पहाटेच्या दरम्यान ही आ- आग लागली तीन साडेतीनच्या दरम्यान आणि त्यामुळे अ, इथे म, म, जे वरती लोक होते त्यांच्यावर धुराचे लोट गेले आणि या दुकानामधूनच या ठिकाणी अ, तुम्हाला मी या दाखवतो की ह्या अ, ज्या पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत या मागच्या, तर त्या पायऱ्यांवरूनच वरती जायला जागा होती आणि त्यामुळे हे सगळे शटर बंद होते आणि हे अ, समोर ज्या पायऱ्या दिसत आहेत तिथूनच वरती एंट्री होती आणि त्यामुळे एकच एंट्री असल्यामुळे खाली लोकांना येता आलं नाही आणि त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. प्राथमिक माहिती जी मिळते आहे त्यानुसार इथे समोर एक चार्जिंगसाठी अ, गाडी अ, ला-, लावलेली होती आणि त्या चार्जिंगचं, अ, एक पॉईंट देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय की समोरचा हा जो पॉईंट आहे तो चार्जिंग पॉईंट होता आणि तिथं ब्लास्ट झाला असल्याची प्राथमिक या ठिकाणी माहिती आहे आणि त्यामुळे या दुकानामध्ये आग, अ, लागली आणि आग मोठ्या प्रमाणावरती पसरत, अ, अ, गेली आणि त्यामुळे यात सात जणांचा, अ, दुर्दैवी या ठिकाणी, अ, मृत्यू, अ, झाला. त्यामध्ये काही, अ, म-, दोन बालकांचा देखील, अ, समावेश होता. आपल्यासोबत, अ, पोलीस उपायुक्त बगाटे सर आहेत, आपण त्यांच्याशी देखील, अ, संवाद साधण्याचा प्रयत्न. काय सर कारण आहे मुख्य आगीचं आणि, अ, किती लोकांचा मृत्यू झाला यामध्ये?
मुख्य आगीचं कारण तरी अद्याप आम्हाला समजू शकलं नाही. ते एक्सपर्ट्स येऊन त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा करत आहोत, आग लागण्याचं जे सोर्स आहे त्याच्याबद्दल. आणि सध्या तरी इन्फॉर्मेशन आहे की एक साधारणतः सात लोकांचा यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आम्ही अजून पुढे तपास करत आहोत.
बरं, एक चार्जिंग, अ, ची गाडी देखील लावली होती आणि तिथे चार्जिंगच्या, अ, ब्लास्ट झाला अशी प्राथमिक माहिती आहे.
नाही, असं एक्झॅक्टली सांगू शकत नाही आम्ही, पण आम्ही तपास करत आहोत त्या बाबतीत. कशामुळं आग लागली ते लवकरच आम्हाला कळेल.
आ, आपल्यासोबत इथले, अ, काही नागरिक देखील आहेत. काय घटना घडली होती आणि किती वाजता घडली आणि का लोकांना वाचवता आलं नाही?
तीन साडेतीन वाजता ती घटना झाली और आम्हाला
हं. हं.
हिंदी में बोलो, हिंदी में बोलो.
पब, पब्लिक पब्लिक ही हमारे को आवाज़ दे रही थी, असलम भाई उठो, असलम भाई आग लग गई, आग लग गई, आग लग गई.
हं.
फिर हम सीढ़ियाँ लाए, वो सीढ़ी से हम उतरे वहाँ से.
हं. कितने लोग थे आप जो नीचे, अ, बच सके इस हादसे में?
फिर हम सात लोग, सात
सात लोग,
नहीं, नहीं, कितने लोग बच पाए?
हम सात लोग नीचे आए, सेकंड फ्लोर वाले सात थे ऊपर भी,
सात
हम्म.
वो निकल नहीं पाए वो.
और उसके थर्ड फ्लोर पर भी दो लोग थे, वो भी निकल गए बाहर.
हाँ.
इसमें छोटे छोटे बच्चे भी थे?
हाँ, दो छोटे बच्चे थे.
जी.
दो छोटे.
दो छोटे बच्चे थे, इनके नवासा नवासी थे.
हम्म.
इनकी पूरी फैमिली थी सात लोग. ये सीढ़ियाँ लगा के जब धुआं ऊपर आने लगा तो उनको नीचे उतारे,
हम निकल.
हम्म.
बच्चों को उनको झेले, सीढ़ियाँ से उतारे.
हम्म.
ऊपर की फैमिली को बच्चे ऊपर भागे तो उठाने, वो खोले नहीं उन्होंने दरवाज़ा, नींद में थे शायद, फूल लगी हुई, खटका मारे.
हम्म. हम्म.
तीसरी फैमिली ऊपर दो जनों रहते थे और उनको जाके खटका मारे, वो उठ गए.
हम्म. हम्म.
वो उठने के बाद और नीचे आके सेकंड फ्लोर वालों को उठाए, खटके मारे, वो नहीं उठे.
हम्म.
फिर वो ऊपर से टेरेस पे से दूसरे टेरेस पे वो दो लोग उधर से उतर गए. बीच के सात लोग नहीं उठे और बाकी के भाई की फैमिली सात लोग नीचे यहाँ से उतर गए.
सात लोगों का म- मतलब अ, अ, इंतकाल होगा इसमें.
हाँ, अब वो हॉस्पिटल लेके गए वो.
नहीं मालूम नहीं होगा, मगर हॉस्पिटल गाड़ी में लेके गए.
अ, तुम्ही आ- आप मालिक है इस इमारत के?
हाँ, मैं मालूम हूँ.
आपका नाम?
शेख असलम.
आपण पाहतोय की शेख असलम यांची ही इमारत होती सात मजल्याची आणि अ, प्रत्येक मजल्यावर म्हणजे पहिल्या मजल्यावर सात लोक राहत होती, दुसऱ्या मजल्यावरती अ, सात लोक राहत होती आणि अ, तिसऱ्या मजल्यावरती दोन लोक राहत होती, म्हणजे असे सोळा लोक राहत होते. मात्र त्यातल्या सात लोकांचा मृत्यू झाला आहे, तर इतर अ, नऊ जणांना वाचवण्यामध्ये या ठिकाणी अ, म, यश आलेलं आहे. पा-, रात्री, अ, साधारणपणे पहाटेच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आणि दुर्दैवी घटनेमध्ये सात लोकांचा मृत्यू झालेला आहे. दीपक.
कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि साधलेल्या संवादाबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.